नमस्कार. 2 वर्षापूर्वी पुरातत्व उत्खननात गुजरातमध्ये 5000 वर्षे जुनी सुबक कलाकुसर केलेली मातीची आणि धातूची भांडी सापडली. अगदी प्राचीन काळापासून भारतामध्ये स्वयंपाक करण्यासाठी, पदार्थ साठवण्यासाठी आणि जेवणासाठी वेगवेगळ्या भांड्यांचा उपयोग केला जात असे आणि हे सिद्ध करणारे हे पुरातत्व उत्खनन. त्या मानाने युरोपातील भोजन संस्कृती किंवा पात्र परंपरा एवढी विकसित नव्हती. अगदी 17व्या शतकापर्यंत युरोपमध्ये जेवणासाठी ताट किंवा थाळी अशासारखी कोणतीही भांडी वापरातच नव्हती. त्या काळात श्रीमंत लोक ट्रेंचर ब्रेडवर अन्न वाढून जेवत असत किंवा टेबलवर एक टेबल क्लॉथ टाकले जाई आणि ट्रेंचर ब्रेडवर पदार्थ वाढले जात. हा ब्रेड म्हणजे लाकडासारखा टणक असलेला ब्रेडचाच एक प्रकार. 17व्या शतकानंतर तिथे लाकडाच्या सपाट प्लेट जेवणासाठी वापरात आल्या. मात्र या प्लेट नीट न धुतल्याने किंवा ब्रेडमुळे संसर्ग होऊन ट्रेंच माउथ नावाचा तोंडाचा विकार होत असे. या तुलनेत आपली भारतीय समृद्ध भोजन संस्कृती किती गौरवशाली आणि शास्त्रीय आहे याचा प्रत्यय येतो. भोजन संस्कृतीमधला पात्र हा एक महत्त्वाचा भाग. आजच्या व्हिडिओतून आयुर्वेदानुसार कोणत्या प्रकारच्या भांड्यात स्वयंपाक करावा आणि जेवण करावे हे आपण पाहणार आहोत. हा फार रंजक आणि तितकाच महत्त्वाचा विषय आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या पात्रांचे खूप विस्ताराने वर्णन केले आहे. स्वयंपाकासाठी, जेवण्यासाठी, लहान मुलांसाठी किंवा औषधे ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची पात्रे अगदी सर्रास वापरात होती. प्रत्येक पदार्थासाठी कुठल्या धातूचे पात्र वापरावे याचे इतके विस्तृत वर्णन आयुर्वेदात आहे की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. भोजनाचे पात्र आणि त्यांनी होणारे लाभ याविषयीचे वर्णन आपण पाहूया. सुवर्ण पात्र हे दोषनाशक, पथ्यकर आणि दृष्टी वाढवणारे असते. रौप्य म्हणजे चांदीचे पात्र त्रिदोषशामक, डोळ्यांसाठी हितकर असते. काशाचे पात्र रक्तपित्ताचा नाश करणारे आणि बुद्धी वाढवणारे असते. पितळेचे पात्र वातकफनाशक, वृक्ष आणि जंतुनाशक असते. लोह म्हणजे लोखंडी पात्र हे बलदायक, सिद्धिदायक, सूज, कावीळ आणि ॲनिमिया या रोगांचा नाश करते. लाकडी पात्र हे कफवर्धक आणि रुचिवर्धक असते. पत्रमय म्हणजे पानांपासून बनवलेले पात्र, पत्रावळ ही अग्निवर्धक, विषनाशक, रुचिवर्धक असते. स्फटिकाचे पात्र, वैडूर्य पात्र, काच पात्र अशा वेगवेगळ्या पात्रांचे वर्णन केले आहे. चांगल्या प्रकारे उकळलेले दूध हे मातीच्या किंवा लाकडी भांड्यात ठेवावे. पाणी, खीर, ताक अशा पदार्थांसाठी मातीची भांडी वापरावी. काच, स्फटिक किंवा वैडूर्य अशा रत्नांपासून बनवलेल्या भांड्यांचेही आपल्या शास्त्रात वर्णन आहे. अशा प्रकारे ठेवलेले अन्न हे रोगनाशक, सुखदायक आणि हृदयासाठी हितकर असते. याच्या विपरीत क्रमाने अन्न ठेवले तर त्यामध्ये दोष निर्माण होतो.
मौल्यवान धातूंच्या पात्रांमधले जेवण फक्त श्रीमंत वर्गापुरते मर्यादित असले तरीही तांब्या पितळेची भांडी दैनंदिन व्यवहारात वापरात होती. सध्या आपण कुठली भांडी वापरतो बरं? एक काळ तर असा होता की प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये त्यांच्या स्टँडवर ॲल्युमिनियमचीच भांडी दिसायची, कारण हा स्वस्त आणि सहज उपलब्ध असणारा धातू होता. पण ॲल्युमिनियम थायरोटॉक्सिक आहे. जर याचा वापर स्वयंपाक करण्यासाठी केला तर ते सहजपणे अन्नात विरघळते आणि त्याने लिव्हर प्रॉब्लेम्स, बद्धकोष्ठता, अर्धांगवायू आणि अल्झायमर सारखे मेंदूचे विकार देखील होऊ शकतात. आजकाल Nonstick भांडी ही देखील एक फॅशन बनली आहे. पण या प्रकारच्या कुकवेअरमध्ये टेफ्लॉन किंवा टेट्राफ्लुरोथिलीनचा लेप असतो, ज्यामध्ये कॅडमियम आणि पारा यासारख्या घटकांचा समावेश असतो, ज्यामुळे कर्करोग, हृदयरोग इत्यादी आजाराचे धोके वाढतात. हळूहळू हे केमिकल्स शरीरात जमा होतात आणि मानसिक रोग, सतत चिंताग्रस्त असणे अशा रोगांनाही कारणीभूत ठरू शकतात. म्हणून स्वयंपाक करण्याकरता स्टेनलेस स्टील किंवा लोखंडी भांडी वापरावी. बरेच जण म्हणतात की लोखंडी भांड्यात किंवा कढईत भाजी केल्यामुळे रंग पालटतो, काळपट होतो, पण यामुळेच आपल्या शरीरात सूक्ष्म प्रमाणात लोह जाते. सध्या भारतात ॲनिमिया म्हणजे रक्तक्षयाचे रुग्ण वेगाने वाढत आहेत. याचे एक कारण म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातून हद्दपार झालेली लोखंडी कढई, उलथणे किंवा तवा या भांड्यांची जागा सध्या Nonstick आणि ॲल्युमिनियमच्या भांड्यांनी घेतली आहे. जेवणासाठी देखील अनेक घरांमधून नियमितपणे स्टीलच्या किंवा इतर ताटांऐवजी वापरायला सोपे म्हणून प्लास्टिकच्या डिश वापरल्या जातात. हे देखील प्लास्टिक म्हणजे एक केमिकलच आहे. यातील हे केमिकल जे आहे ते अन्नात थोड्या थोड्या प्रमाणात जात राहते आणि अनेक मेटाबॉलिक आजार म्हणजे थायरॉइड, स्थूलता, वंध्यत्व असे विकार निर्माण होऊ शकतात. हे आता संशोधनाने देखील सिद्ध झाले आहे. म्हणूनच मुलांचा किंवा ऑफिसचा डबा हा देखील शक्यतो प्लास्टिकचा नसावा, स्टीलचाच वापरावा. जागतिकीकरणामुळे आपण दिवसेंदिवस कृत्रिम जीवनशैलीच्या मागे धावताना आपली समृद्ध परंपरा विसरता कामा नये. आपल्याकडची प्रत्येक उत्तम परंपरा ही पाश्चिमात्यांकडून शिक्का मारून आल्यानंतर त्याचे महत्त्व आपल्याला कळावे हे आपलेच दुर्दैव आहे. त्याऐवजी आपल्या पर्यावरणपूरक परंपरांचा सन्मान करून त्याला प्रतिष्ठा मिळवून देण्याचे काम हे आपल्या सर्वांकडे आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे सामान्य लोकांसाठी आत्ता आत्तापर्यंत वापरात असणारी केळीची पाने, पत्रावळ किंवा मातीची भांडी. या पानांचा उपयोग जेवणासाठी करण्याची कल्पकता सर्व दृष्टींनी किती उपयुक्त होती, नाही का? बघा, या पानांवर जेवल्यामुळे मिळणारे औषधी फायदे, स्वच्छता, सुरक्षित भोजन आणि शिवाय जेवण झाल्यानंतर पुन्हा निसर्गाचे निसर्गाला अर्पण. भांडी धुण्यासाठी होणारा वेळेचा, पाण्याचा अपव्यय न करता मिळणारा हा दुहेरी फायदाच.
सध्या मात्र यूज अँड थ्रोचा जमाना आहे. कार्यक्रमानंतर सर्वत्र साचणारे प्लास्टिक आणि थर्माकोल प्लेटचे ढीग सुजाण नागरिकांना अस्वस्थ करतात. याला आपल्याकडे आधीच उत्तम पर्याय दिलेला आहे, पत्रावळ किंवा केळीचे पान आणि पातळ पदार्थांसाठी द्रोण. या पानांचे औषधी फायदेही आहेत. केळीच्या पानावर जेवण केल्यामुळे अग्निवर्धन, बलवर्धन होते. त्याचबरोबर रुचिवर्धन, विषहर आणि वातरक्त विकारात हे हितकर आहे. पळसाच्या पानांची पत्रावळ ही वातकफशामक, सर्दी आणि फॅट्स कमी करणारी आहे. याच प्रकारे एरंडाच्या पानांचे, रुईच्या पानांचे उपयोग पत्रावळ बनवण्यासाठी केले तर वेगवेगळ्या रोगांमध्ये त्याचा औषधी उपयोग कसा होतो हे देखील आयुर्वेदात सांगितलेले आहे. पिंपळाच्या पानांची पत्रावळ करून त्यावर रविवारी गरम तूप आणि भात खाणे हा लहान मुलांसाठी किंवा सर्वांसाठीच बुद्धी वाढवणारा, स्मरणशक्ती आणि वाचाशुद्धी करणारा अगदी सोपा उपाय आहे. असे उपाय पुन्हा प्रचलित करण्यासाठी आपण सर्वांनी डोळसपणे Ayurveda जीवनात अंगीकारूया. आशा आहे की आजची भांड्यांविषयीची माहिती आपल्या सर्वांना उपयुक्त वाटली असेल. तर मग arham ayurved या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.